माझं लातूर हरित लातूर. आपल्याला माहीत आहे की लातूरमध्ये नेहमीच पावसाचे प्रमाण कमी असते आणि आपला हा लातूर प्रदेश वृक्ष लागवडीचा सर्वात कमी असलेला भाग आहे. अशा परिस्थितीमध्ये लातूरमधील पावसाचे प्रमाण वाढवण्यासाठी म्हणजेच वृक्ष लागवडीसाठी आजच्या लातूरच्या जिल्हाधिकारी माननीय श्रीमती वर्षा ठाकूर घुगे यांनी लातूरमध्ये माझं लातूर हरित लातूर हा उपक्रम राबवला. हा माझं लातूर हरित लातूर उपक्रम चौदा जुलै म्हणजेच रविवारी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या दरम्यान राबवला गेला. हा उपक्रम प्रामुख्याने लातूरमधील हनुमान चौक ते गंजगोलाई या ठिकाणी राबवण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने सवलतीच्या दरात वृक्ष विक्री, खते विक्री, विविध दुर्मिळ बियाणे यांची विक्री करण्यात आली. तसेच विविध प्रदर्शने देखील भरवण्यात आली. या उपक्रमामध्ये लातूरमधील सर्वच शाळांनी, विद्यालयांनी, महाविद्यालयांनी, लातूरमधील व्यापारी संघटनांनी, वृक्षप्रेमी संघटनांनी या सर्वच संघटनांनी हिरिरीने पुढाकार घेतला. तसेच लातूरमधील अठ्ठावीस खाजगी नर्सरीमधील व्यावसायिकांनी यामध्ये सर्वात मोठा पुढाकार घेतला. या उपक्रमाने शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसोबतच लोकचळवळ होण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावर मदत झाली. तसेच आपलं लातूर हरित लातूर करताना या उपक्रमामध्ये मिलेट फूड देखील बचत गटामार्फत ठेवण्यात आले. यामध्ये राळ्याच्या खिरीची चव, राजगिरा लाडू इत्यादी विविध पदार्थांची चव लातूरकरांना चाखता आली. माझं लातूर हरित लातूर या उपक्रमामध्ये लातूरकरांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. अशा प्रकारे माझं लातूर हरित लातूर हा उपक्रम लातूरमधील घरोघरी वृक्ष लागवड करून अतिशय प्रेमाने आणि उत्साहाने साजरा करण्यात आला. माझं लातूर हरित लातूर.